नाही उलट्या केल्या त्या. आणि नंतर आजीला म्हटलं दवाखान्यात घेऊन जातो, आजी काय करू लागली,
नाही म्हणे.
सगळं झाडून काढत बसली बाहेरचं.
हा ते थोडं जास्त झालं ना, हे आजीच नव्हते, मात्र माणसाला सहन नाही होत.
ते का नाही मी.
आणि बुधवारच्या दिवशी नाही आणत, तर त्यांच्या इकडे खूप मानतात, म्हणून ते बोलले की बुधवारच्या दिवशी नका येऊ, यायचं तर मंगळवारी या किंवा गुरुवारी या. तर आता मंगळवार तर नाही राहिला आहे, आजचा बुधवारच आहे. तर ए या इकडं बाबा, आमची आजी काम करू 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 परेशान आहे बाबा. का हो, करणार नाही तुम्हाला?
वा.
घे सत्र खातं.
एवढं सकाळी चहा प्यायची राहिली आजी.
हो ना.
बोर व्हायला का आजी तुम्हाला?
हं?
मग कोणी टाळवडा नाही.
<laughs>
कार्डवर पाहिजे थोडीच आहे.
मग
मग काय ते गमतीला ना.
कोणी म्हणते चहा, कोणी म्हणते गिलास, कोणी म्हणते कंगवा.
तर मग काय नेहमीच सगळे दिवस थोडी सारखे राहणार नाही का?
राहतात सगळे दिवस.
परीला सकाळीच बोलला, कवा या कवा या.
ऐकलं तुम्ही?
हा.
कोण बोललं?
परी या जमीन मी आली ना.
हा काय खरंय परीचं बाबा.
लय बंद झाली ना भाऊ.
ते आज बुधवार असले ना, आज नाही झाला.
बुधवारी आणत नसते आजी? काय असतं बरं आजी बुधवारी कोण आणत नाही?
नाही. लेक बाळ बुधवारी वाटत
काय होत नाही, आपल्या मनाची भावना नाही. लग्न बुधवारी होता,
नाही. पहिले बुधवारी लेक बाळ जात नाही.
तुमची लेक तर बुधवारी बुधवारी जाते.
ते आज नाही म्हणलं म्हणे.
हो ना. तर बुधवारी पाठवत नाही म्हणे कोमलला, काय असतंय मला नाही माहिती बुधवारच्या दिवशी, त्यामुळं काय आज आणणार नाही आपण बुधवारच्या दिवशी.
हो.
गुरुवारी येईन कोमल, आली की नक्कीच तुम्हाला व्हिडिओ दाखवेल मी तसं. आजीबाई आहेत लग्नापर्यंत आहे ना जी?
आता लग्नापर्यंत नाही, आता जाऊ द्यायचं नाही आजीला.
विजू भाऊचं लग्न झालं की मग आजी इकडेच राहणार आहे आपल्याकडे.
हा, मग इकडेच. हा.
तिथं आतासोबत कोण नाही म्हणून आजी तिथं राहत असते.
हो, सुनबाई आल्या की झाली मोकळी. कसे एकीला दोघे होत्यात ना मग.
आत्याला सोबत कोण नव्हतं म्हणून विजू जो आहे त्याच्या ड्युटीसाठी वाशिमला असतो, म्हणून आजी आत्यासोबत असते तिथं शेती वगैरे करते.
हा.
आजीला तुम्हाला जाऊन किती वर्ष झाले आजी तिकडं?
लय झाले 15 वर्ष.
15 वर्ष काढले बाईच्या घरी.
मग 15 वर्ष झाले आजीला तिकडे राहते आजी. तर आजी आता आपल्याकडेच येणार आहे काही दिवसांनी, म्हणजे आता इथंच आहे, आता काही जात नाही आजी. विजू भाऊचं लग्न पण आता होईल लवकरच, ते झाले की आजी इथंच राहणार आहे. आणि आईचं चालू आहे सध्या लगभग लगभग कामाची.
हं.
बाकी आणू आपण कोमलला आता 2 दिवसामध्ये वापस, ओके नाही? तुम्ही चालता का आजी माझ्यासोबत कोमल आणायला?
नाही, उद्या घेऊनच या.
तुम्ही चालता का?
मी नाही.
आजी नाहीच बोलते बाबा, काय करा आजी सांगा बरं.
<laughs>
आज लय शांत दिसायला आजी तुम्ही, काय झालं तुम्हाला? अंग दुखायला का तुमचं?
आजी थकली आता.
तुम्हाला काय दुखायला लागलं का सांगा, दवाखान्यात घेऊन चालतो मी तुम्हाला.
दुखत नाही ना काही नाही. पण कसं आहे?
परत गरम करू का आता हे?
हा.
हो हां.
परत गरम करू.
आजीने त्या दिवशी काय केलं आई? हा सकाळी उलटं झालं, आजी काय केलं?
काय केलं? काहीच नव्हतं घेतलं.
नाही उलट्या केलं त्या.
हां,
आणि नंतर आजीला म्हटलं दवाखान्यात घेऊन जातो, आजी काय करू लागली?
नाही म्हणे.
हं,
सगळं झाडून काढत बसली बाहेरचं.
हा, ते थोडं जास्त झालं ना, हे आजीर नव्हते, मात्र माणसाला सहन नाही होत.
ते काय नाही. मी
आणि दवाखान्याला काय भीती काय माहिती आजी उठतीन काम करते, मला काहीच झालं नाही, मला काहीच झालं नाही असं म्हणती.
उगाच दवाखाना दवाखाना.
उगाच कशाला बाबा तुम्हाला उलटं झालं ना त्या दिवशी?
हां, ते कशाने झालं? ते अंगूर खाल्ले.
कशाला अंगूर खाता आंबट चिंबट म्हाताऱ्या माणसानं काय खायचे बरं मित्रांनो सांगा बरं.
हां, ते अंगूर न झालं.
मग त्या दिवशी आमच्या आत्याने बी त्या कचोऱ्या खाल्ल्या, त्या बी 2 दिवस परेशान होत्या, सलाईन लावली त्यांना नाही का.
हां. हो. हो.
कचर मचर कचर मचर काय खायचं आता, पहिल्यासारखं नाही राहिले शरीर आता.
नाही ना, सही नाही होत. हं.
मग
शरीर साथ नाही देत आता.
हां आजी तुम्ही वावरात जाता का अजून बी?
नाही नाही.
आता नाही जात ना?
नाही नाही, वावरात कोण नाही लेत आपल्याला. लाईटच नाही पहिली गोष्ट.
म्हाताऱ्या माणसांनी लावताय ना, काम होत नाही म्हणून.
हां. हां, लाईट.
घरच्या वावरात जाता का नाही मग?
घरच्या बी नाही, कुठेच नाही.
कुठंच जात नाही बघा आजी. तर नमस्कार सगळ्यांना. तुम्ही विचारत असाल काय विषय आहे आज, तर तुम्ही आता व्हिडिओ बघितलाच असाल. आणि कोमल आणि परी नाही आहे घरी, तर मी पण जास्त व्हिडिओज वगैरे शूट करत नाही आहे. आणि एक दिवस व्हिडिओ तुम्हाला नसेल आला तर त्या दिवशीच देखील तुम्हाला रिझन सांगतो. आणि ह्या व्हिडिओमध्ये जसं की आई बोलली की बुधवारच्या दिवशी नाही आणत, तर त्यांच्या इकडं खूप मानतात म्हणून ते बोलले की बुधवारच्या दिवशी नका येऊ, यायचं तर मंगळवारी या किंवा गुरुवारी या. तर आता मंगळवार तर नाही राहिला आहे, आजचा बुधवारच आहे. तर आपण आता गुरुवारी म्हणजे उद्याच्या दिवशी जाणार आहोत कोमल परीला आणायला. तिथं गेल्यावर मी नक्कीच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेल. आणि मधामध्ये एक दिवस व्हिडिओ नव्हता आला, तर तो याच्यामुळे नव्हता आला कारण की मी गेलो होतो अक्कलकोट आणि तुळजापूरला. तर तिथंही बरेचसे लोक आपल्याला भेटलेत आणि बोललेसुद्धा बरेचसे जण. तर काही जणांना लांबून पाहिलं, ज्यांना लांबून बघितलं त्यांना मला कॉमेंट्स पण केल्या, दादा तू शनिवारच्या दिवशी अक्कलकोटमध्ये होता का, आम्ही बघितलं तुला. तर हो, मी अक्कलकोटमध्येच होतो आणि तिथं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं रविवारच्या दिवशी. तर मी 2 दिवसासाठी होतो अक्कलकोट आणि तुळजापूर, ते करून डायरेक्टली आम्ही वापस आलेलो आहे. मी गाणगापूरला पण गेलतो, तिथं दत्त मंदिरामध्ये दर्शन वगैरे करून मग आम्ही रिटर्न आलेलो आहे. त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, तर मी सध्या काही तुमच्यासोबत शेअर नाही करणार. मला जवळ वाटेल तेव्हा मी शेअर करेल. माझ्याकडे आहे पडलेला ड्राफ्टमध्ये, पण शेअर करेल मी. तुम्ही मला सांगा या कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला बघायचं आहे का, मी तिकडचा देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. बाकी आता उद्या तिकडे जायचं आहे आणि कोमललाही जाऊन 8-9 दिवस झालेले आहे, तर ती पण तिकडे बोर होती आहे, म्हणजे ती पण म्हणते कधी येत आहे कधी येत आहे, कारण की जास्त दिवस नाही राहू शकत तिकडं पण, तिचं असं म्हणणं आहे बाबा. बाकी मला नाही माहिती, ती व्हिडिओज वगैरे बघत असेल. तिने लास्ट टाईम 2 व्हिडिओ बनवून टाकले, पण ती जरी किती व्हिडिओ देणार हो की नाही, तो पण एक विषय येतो आहे. आणि आता ऊन वगैरे खूप वाढलेलं आहे, त्यामुळे आता जरा काळजीच घ्यावं लागते आहे. तर उद्याच्या दिवशी जातो आणि तिला देखील घेऊन येतो आहे. बाकी व्हिडिओमध्ये दुसरं काहीच नाही, कारण की घरी पण आई आणि आजी एकटीच आहे, त्यांना पण करमत नाही आहे. मी तर रात्रीपर्यंत परत एकदा घरी जात नाही, एकदा दुकानात आलो तर त्यांना खूप बोर होतं आहे. तर ठीक आहे बाबा, काही दिवसासाठी गेलेली आहे, परत वापस येईल. आणि हो, तुमच्यासाठी एक गोड बातमी आहे, ती मी लवकरच शेअर करेल तुमच्यासाठी स्पेशली बरं का, फक्त सबस्क्रायबर फॅमिलीसाठी एक गोड बातमी आहे, ती मी शेअर करेल. बाकी आता 8 तारखेला वुमेन्स डे येतो आहे, तर त्याचे पण तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना जे लेडीज आहे त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा वुमेन्स डेच्या. आणि सोबत त्या दिवशी महाशिवरात्री देखील आहे, त्याची देखील स्पेशल एक व्हिडिओ उद्या येणार आहे आपल्या चॅनलला. तर तो व्हिडिओ आईसोबत असणार आहे, गुरुवारच्या दिवशी येईल. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलवर बनून राहा. आणि सगळ्यांना महाशिवरात्रीच्या देखील खूप साऱ्या शुभेच्छा. आता या महिन्यामध्ये परत आता होळी देखील आलेली आहे, गुढीपाडवा पण आलेला आहे. गुढीपाडवा मला माहीत नाही कधी येतं, या महिन्यात का पुढच्या महिन्यात आहे, पण होळी या महिन्यात आहे I think. तर तेव्हाचे देखील छान छान व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मी खूप एक्सायटेड आहे ह्या होळी आणि गुढीपाडव्यासाठी, कारण की मला त्या दिवशी खूप सारे व्हिडिओज वगैरे शूट करून तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. आणि सध्या तरी मी दुकानातच असतोय, बाकी कुठं काही जायचा काही प्लॅन नाही आहे. असला तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि मान्य आहे, आजचा व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे, त्यासाठी पुन्हा एकदा सगळ्यांना सॉरी. आणि कोमलकडे जायचं असलं तो व्हिडिओ बनवेल मी. आणि उद्या एक व्हिडिओ स्पेशल येणार आहे महाशिवरात्रीनिमित्त, तर तो देखील तुम्ही बघा. आणि सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. चला मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काय करा, जर कधी व्हिडिओ इथं बघितला असेल तर इथपर्यंत आला असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक रेड कलरचं हार्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितलेला आहे. तर चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय. हो, आणि अजून एक गोष्ट सांगायची की बरेचसे जण म्हटले की ताईच्या मुलांना कपडे का नाही घेतले, कपडे का नाही घेतले, तर त्याचं उत्तर मी एका वेगळ्या व्हिडिओत देईन तुम्हाला, सध्या काही देत नाही आहे. कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या त्या कॉमेंट्स आल्या होत्या. आणि रुद्र जे आहे, रुद्राला सायकल आणलेली आहे, ती पिवळ्या कलरची सायकल आहे, ती रुद्राची, ती गाडी टाकून नेली, त्यांच्या व्हिडिओमध्ये दिसेल पण तुम्हाला. आणि कपडे आणि साडी कावर नाही आणली ते तुम्हाला कळलंच काही दिवसामध्ये येणाऱ्या, हो की नाही. तर चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय. मी कमी कमी म्हणता म्हणता तरी 4 मिनिटापर्यंत तुमच्यासोबत बडबड केली, हे खूप <laughs> ओव्हर झाले, तुम्ही पण बोर होत असाल बडबड ऐकू ऐकू. तर चला सगळ्यांना परत एकदा काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा वुमेन्स डेच्या आणि महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. काय काळजी घ्या, चला.